हाय फ्रेंड्स, आज आपण फॅमिली फूड या चॅनलमध्ये मस्त चटपटीत अशी चटणीची रेसिपी पाहणार आहोत. साधी सोपी घरगुती साहित्यामध्ये कोणीही बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे आणि ही रेसिपी जेवणाची रंगत वाढवणारी अशी आहे. उन्हाळ्यामध्ये चटपटीत असं काही ना काही खायची इच्छा असते तर ही तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकताय. साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता चटपटीत अशी चटणी कशी बनवायची रेसिपीला आपण इथे सुरुवात करूयात. तर इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. त्या साहित्यामध्ये इथे मी एक कैरी घेतलेली आहे, तसेच एक मध्यम आकाराचा कांदा रफली चॉप करून घेतलेला आहे. दोन चमचे इथे मी गूळ घेतलेला आहे, कैरीची चटणी बनवत आहोत. आणि इथे मसाल्यांमध्ये इथे मी चवीनुसार मीठ, एक चमचा इथे लाल तिखट घेतलेला आहे आणि पाव चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. तर ही जी कैरी आहे त्याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे पिलरच्या साहाय्याने आणि नंतर इथे मी त्या कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपण मिक्सरला व्यवस्थित असे बारीक करून घेऊ. तर रफली असे कैरीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण कैरीचे तुकडे करून घेतलेले होते ते सर्वप्रथम इथे घालून घेणार आहोत. नंतर इथे मध्यम आकाराचा जो कांदा रफली चॉप करून घेतला होता तो इथे घालायचा आहे आणि इथे नंतर मसाल्यांमध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे. तर तिखटाचं प्रमाण आणि गुळाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आणि इथे मी दोन चमचे गूळ वापरलेला आहे आणि आपल्याला अजिबात इथे पाण्याचा वापर नाही करायचा आहे. इथे मी पाण्याचा वापर न करता अशा पद्धतीने याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि नंतर वरतून इथे मी दाण्याचं कूट वापरलेलं आहे. तर हे दाण्याचं कूट वापरल्याने मस्त अशी टेस्ट येते. तर एक चमचा वापरलेला आहे. नंतर इथे तडक्यामध्ये मी जिरे, मोहरी आणि इथे कढीपत्ता वापरलेला आहे आणि इथे वरून मी तडका दिलेला आहे. तडका दिल्याने खूप सुंदर अशी चव येते याची. तर आपली इथे चटपटीत अशी ही कैरीची चटणी तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही चपातीवर, भाकरीवर किंवा डोशावर देखील खाऊ शकताय. खूप सुंदर चटपटीत अशी लागते, आंबट, गोड, तिखट अशी याची चव आहे. तर अशा पद्धतीची तुम्ही चटणी कधी बनवली नसेल तर नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि कशी बनली होती ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तसेच आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींबरोबर तसेच तुमच्या नातेवाईकांबरोबर शेअर करा. फ्रेंड्स, जर तुम्हाला फॅमिली फूड या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर फॅमिली फूड या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन इंटरेस्टिंग पण साध्या सोप्या अशा रेसिपीसह आपण पुन्हा भेटूयात फ्रेंड्स.